रत्नागिरीचे उभाटा गटाचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये आज पक्षप्रवेश झालेला आहे राज्यातील ऑपरेशन शिवधनुष्याची सुरुवात रत्नागिरी मतदारसंघातून झालेली आहे आणि उभाटा गटाला खिंडार पडायला आम्ही सुरुवात केली असं प्रतिपादन राज्याचे उद्योग मंत्री तथा मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले त्यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष आणि उबाटा गटाचे माजी रत्नागिरी तालुका प्रमुख बंड्या साळवी यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती सदस्य, सदस्य, सदस्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे पक्षप्रवेशाचे प्रमुख प्रमुख या रत्नागिरी तालुक्याचे उबाटाचे तालुका प्रमुक. पंढरशेठ साळवी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत महेंद्र जापडेकर त्यांच्या पत्नी ज्या सभापती होत्या ते देखील उपस्थित आहेत अभय खेडेकर ते स्वतः उबाटाचे पत्रकार आहे पत्रकार नाही आहे पदाधिकारी आहेत त्यांच्या पत्नी माजी सभापती आहेत त्या देखील उपस्थित आहेत असा शेकडो उबाटाच्या पदाधिकाऱ्यांनी पंढरशेठ साळवींच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे मला आनंद आहे की या पक्षप्रवेश सोहळ्याला माझ्यासोबत पूर्वी काम करणारे सगळे पदाधिकारी जिल्हा प्रमुख असतील तालुका प्रमुख आउट ऑफ स्टेशन आहेत पण शहर प्रमुख असतील महिला आघाडीच्या प्रमुख असतील दोन्ही महिला आघाडीच्या प्रमुख असतील सगळे नगरसेवक असतील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असतील सगळे याला उपस्थित आहेत आणि आमच्या सगळ्यांमध्येच उत्साहाचं वातावरण आहे मला असं वाटतं की या पक्षप्रवेशाची दखल अख्ख्या महाराष्ट्रानं घेतलेली आहे कारण काल जे मी मुंबईमध्ये सांगितलं होतं की उबाठा रत्नागिरी जिल्ह्यातली नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारेल त्याचा पहिला भाग आज पूर्ण झालेला आहे शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी हे शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही कायम ठेवू त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही कारण बंड्याशेठ साळवेंचे आणि माझे संबंध जे आहेत हे फक्त राजकारणापुरते मर्यादित नाहीत अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्याच नेतृत्वाखाली हे अडीच वर्ष जर सोडलं त्या तालुक्यामध्ये आम्ही केलेलं होतं त्याच्यामुळे तो तोच त्यांचा मान सन्मान पुन्हा एकदा पक्षामध्ये देखील केला जाईल महेंद्र जापडेकर असतील अभय खेडेकर असतील त्यांच्याशी चर्चा करून त्यांना जी संधी पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून काम करण्याला आवश्यक आहे असं त्यांना वाटते ती पदं त्यांना सगळे मिळून आम्ही त्यांना देऊ त्याच्यामध्ये कुठेही कटुता येणार नाही आणि येत्या काही कालावधीतच मग एक दोन दिवसामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या सह्यांची पदाधिकाऱ्यांची पत्रं ही त्यांच्यापर्यंत पोचतील आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जे सगळे लोकं आलेली आहेत ही फक्त विकासावर विश्वास ठेवून आलेली आहेत स्वतःची कुठची महत्त्वाकांक्षा मला हे बनायचं आहे मला ते बनायचं आहे असं न करता माझ्यावर विश्वास ठेवून शिंदेसाहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैयांचं देखील योगदान आहे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि पूर्वीचे पदाधिकारी आणि नव्यानं होणारे पदाधिकारी एक हे एकरूप होऊन काम करतील आणि पूर्व पूर्वीच्या निवडणुकांची पुनरावृत्ती पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये होईल आमच्या दहाच्या दहा जागा तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या या महायुतीच्या असतील वीसच्या वीस पंचायत समितीच्या जागा या महायुतीच्या असतील शिवसेना त्याच्यामध्ये मोठा पक्ष असेल आणि स्वतःचा पक्ष वाढवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असल्यामुळं काल जे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांनी आमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा केलेल्या आहेत की सभासद नोंदणी असेल किंवा महानगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका या अतिशय सक्रियपणानं आम्हाला लढवायच्या आहेत त्याच्यासाठी नवे जुने हे वाद कुठेहीवर नाहीत मगाशी मी सांगितलं की आम्ही पक्ष म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून वावरतो त्याच्यामुळे हे सगळे पदाधिकारी माननीय शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आजपासून कामाला लागतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे